गोवा राज्यातील दोन एलईडी नौकांवर सिंधुदुर्ग मत्स्य विभागाने मालवण किनारपट्टीवर मोठी कारवाई केली आहे. ही कारवाई गुरुवार 27 नोव्हेंबर रोजी रात्री 9 ते 10 वाजताच्या सुमारास करण्यात आली. देवबाग मालवण समुद्र परिसरात मत्स्य व्यवसाय विभागाचे अंमलबजावणी अधिकारी गणेश टेमकर आणि सहाय्यक मत्स्य विकास अधिकारी हे नियमित समुद्री गस्त घालत होते. यावेळी गोवा राज्यातील सॅम मिगेल आणि गंगा 9 या दोन नौका महाराष्ट्राच्या सागरी सीमेत अनधिकृतरित्या एलईडी लाईटद्वारे मासेमारी करताना आढळून आल्या.
गुरुवार 27 रोजी रात्री 9 ते 10च्या दरम्यान देवबाग मालवणसमोर मत्स्यव्यवसाय विभागाचे अंमलबजावणी अधिकारी श्री गणेश टेमकर, सहाय्यक मत्स्य विकास अधिकारी मालवण हे नियमित गस्त घालत होते. यावेळी गोवा राज्याच्या असलेल्या नौका सॅम मिगेल नौका क्रमांक इंडिया GA 1 MM 3536 व गंगा 9 नौका क्रमांक इंडिया GA 1 MM 3941 द्वारे महाराष्ट्रातील जलधी क्षेत्रात मालवण किल्ल्यासमोर अंदाजे 8 ते 9 सागरी मैल येथे अनधिकृतरित्या एलईडी लाईटद्वारे मासेमारी करत असताना पकडले. या दोन्ही नौकांवर नौका तांडेलसह एकूण 52 खलाशी आहेत. सदर नौका जप्त करून सर्जेकोट बंदरात ठेवण्यात आल्या आहेत. नौकेवर असणारे लाईट व लाईट पुरवणारी उपकरणे जप्त करण्यात आली आहेत. अंमलबजावणी अधिकारी श्री गणेश टेमकर, सहाय्यक मत्स्य विकास अधिकारी मालवण यांनी मालवण पोलीस ठाणे येथील पोलीस कर्मचारी श्री मेखी तसेच सागरी सुरक्षा पर्यवेक्षक व सागरी सुरक्षा रक्षक मालवण यांच्या सहकार्याने सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय यांच्या मार्गदर्शनाखाली सदर कारवाई केली आहे. अंमलबजावणी अधिकारी यांनी प्रतिवेदन दाखल केल्यानंतर सदर नौकेबाबत सुनावणी मानद सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय सिंधुदुर्ग यांच्या कोर्टात ठेवण्यात येणार आहे, अशी माहिती मत्स्य विभागाच्या वतीने देण्यात आली आहे.